नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी. अं, जेवण वगैरे मित्रांनो बाकी अजून. आंघोळ वगैरे करून मस्त तयार झालेलो आहे मित्रांनो, कारण की अं, आपल्याला राहुरीला जायचं आहे मित्रांनो, काम आहे आपलं. तर तुम्हाला कळवेनच मी काय काम आहे मित्रांनो, कशा संदर्भात जायचं आहे. बऱ्याच दिवसाचं जायचं होतं मित्रांनो, पण कसं अं, कसं जाय जाताच येत नव्हतं, कसं थोडी अडचण होती मित्रांनो, त्याच्यामुळं काही जायला जमलं नाही. तर चला मित्रांनो, तर निघू जेवण वगैरे करून राहुरीसाठी मित्रांनो. मित्रांनो, हे बघा राहुरीला आलो मी, दवाखान्यात आहे आत्ता. हम्म, बराच टाईम झाला, म्हणजे येऊन बराच टाईम झालेला आहे मित्रांनो. तर टाईमच कसं जास्त पेशंट असल्यामुळं ना लागतच नाही नंबर. हे बघ कृष्ण ॲक्सिडेंट हॉस्पिटल मित्रांनो, अं, राहुरीमधलं आहे. हा रोडवर तिकडं हायवेला जातो मित्रांनो. तर इकडे ग्राउंड आहे मित्रांनो, हे बघा मस्त असं बसायला ग्राउंड आहे इथं समोरच, हॉस्पिटलच्या समोरच ग्राउंड आहे मित्रांनो. त्या बघा मुलं खेळतात तिकडं. इकडं बैठक व्यवस्था केलेली, बाकडे वगैरे. हे बघा इथं पार्किंगची व्यवस्था आहे गा दवाखान्यासमोरच. इथं मस्त पैकी बसलेत सावली, झाडं पण आहे ना मित्रांनो इथं, तर सावलीत बसत आहेत मित्रांनो. आणि ऊन आता वाढलंय, चटके बसत आहेत चांगले, त्याच्यामुळं टोपे वगैरे घालूनच आलो होतो मी. कसं घरा घरूनच तयारी करून आलो म्हटलं. अं, तर इथून आपल्याला दुसरीकडे एक दवाखान्यात जायचं आहे मित्रांनो. इथं पप्पाला घेऊन आलो, इथून जायचं आहे दुसऱ्या एक दवाखान्यामध्ये. तिथं किती टाईम लागतो किती नाही आता सांगता येत नाही मित्रांनो. आता नंबर तर लावला आहे मित्रांनो, पण कसं डॉक्टरच्या जेवायची वेळ झाली, त्याच्यामुळे डॉक्टर गेले तो जेवायला. आता किती टाईम लागतो सांगता येतो का नाही आता. बघा किती मोठा दवाखाना आहे वर, तीन तीन मजली दवाखाना आहे मित्रांनो वर. असं मस्त अशी सोय आहे मित्रांनो पार्किंगची पण. समोरच इथं लावतात गाड्या. ह्या बघा सगळ्या गाड्याच लावलेल्या आहे इथं. डॉक्टर यायला तर टाईमच लागेल काय ना कसं. मित्रांनो आज शिवजयंती असल्यामुळं बघा अं, सगळीकडं आपलं शिवजयंतीचा उत्सव चालू आहे मित्रांनो. हे बघा झेंडे पण आहे त्या मुलांच्या सायकलीला, बघा किती झेंडे लावलेले आहे मित्रांनो. कारण की बऱ्याच अशा गाडींना पण झेंडे दिसत आहेत मित्रांनो. सर्वांना मित्रांनो अं, शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो युरिक ॲसिडची ते टेस्ट करायला लावली. अं, आता सॅम्पल घेऊन गेले तर अजून काही नाही आले मित्रांनो. रिपोर्टला टाईमच लागेल. हे बघा इथं समोर बसले पप्पा, लॅबमध्ये रिपोर्ट गेलेला आहे. आता किती टाईम लागतो काय माहीत त्याच्यात पण त्यांचं डॉक्टरचा जायचा टाईम झाला. हे बघा झाड आहे मस्त आसपास इथलं इथं मस्त पैकी मधला नजारा बघा मित्रांनो. बघू आता किती टाईम लागतो, येतात कधी रिपोर्ट घेऊन.
मित्रांनो, मी आता राहूर येऊन आलो. तिकडं पुढं नाही गेलो, जायचं होतं पण कसं मग टाईम झाला, त्याच्यामुळं मग इकडे यावं लागलं, कारण की पप्पाला ड्युटीवर जायचं होतं. त्यांचं युरिक ॲसिडचा रिपोर्ट वगैरे आला, चेक केला मित्रांनो. तर डॉक्टर म्हटले का गोळ्या वगैरे घ्या, बरं वाटन. तर मग तिथून इथं आलो मित्रांनो, वळणला आलो. अहो, तुम्हाला रिपोर्ट पण दाखवतो बघा. रिपोर्ट हा हा रिपोर्ट आहे मित्रांनो, साईदीप पॅथॉलॉजी लॅबोरेटरी राहुरी. हा मित्रांनो रिपोर्ट आहे. कसं मित्रांनो, त्यांना बरंच नव्हतं, कालच दुखत होता, पण कसं अंगावर काढायची सवय मित्रांनो आमच्या घरात, त्याच्यामुळं काही एकदा म्हटलं का चला दवाखान्यात तर येत नाही मित्रांनो. बघू आता, गोळ्या दिल्यात, गोळ्या घेतल्यात, फरक पडला तर ठीक. फरक फरक पडतोच म्हणा मित्रांनो, एकदा गोळी घेतली तरी फरक पडून जातो. युरिक ॲसिड वाढ वाढण्याचं कारण मित्रांनो असं असतं की नॉनव्हेज खाल्लं नाही किंवा डाळीचा पदार्थ खाल्ला मित्रांनो कोणचा पण, मूग डाळ सोडून, तरी त्यांचं युरिक ॲसिड वाढत असतं मित्रांनो. काय आता काय प्रॉब्लेम आहे काय माहीत, पण दुखणं चालूच असतं मित्रांनो. बघू आता घरी जायला किती वेळ होतो. इथून जाऊन सहा एक वाजता निघू आपण देवळालीला घरी जाण्यासाठी. तवर थांबावं लागेल आता वळणला. या बघा मित्रांनो, आम्ही कूलर घेतला होता मागं मित्रांनो. हे बघा आता लावलाय मित्रांनो, एकदम गार अशी हवा मारतोय मस्त. हे बघा किती मॅक कॉफीचा आहे मित्रांनो, त्याच्यात सामान पण ठेवून दिलं. कसं मम्मी त्यांना चालूच नव्हता करता येत मित्रांनो, कसं मग त्यांना शिकवलं वगैरे. ते पंपिंगचं कसं फॅनचं ते वेगळं आहे ना, मोटर ते चालू करावं लागतं मित्रांनो. हे बघा सिस्टम येतं करून दिला चालू. आता त्याला पाण्यावरचा आहे मित्रांनो, पाणी टाकलं का गार हवा मारतं, चांगली गार हवा फेकतोय मित्रांनो. हे बघा इकडं कपडे वगैरे कसे उडतायत तिकडं, मस्त कूलर आहे मित्रांनो. हे बघा कसे माझ्या अंगावरचे कपडे बघा कसे उडतात. पाच वाजलेत मित्रांनो, पाच वाजलेत. बाहेर बसलो पण असं वाटतच नाही पाच वाजले. बघा ऊन किती आहे अजून, अजून चांगलंच ऊन आहे नाही मानता मानता. तर बघा तिकडं लेकरं खेळत आहेत, घसरगुंडी आहे मित्रांनो तिकडं, लेकरांचा खेळपणा चालू आहे तिकडं.
वाटतच नाही मित्रांनो पाच वाजलेत म्हणून. कसं आता उन्हाचे दिवस आहे ना, आणि पत्र्याच्या रूममध्ये बसलं मित्रांनो लगेच डोकं धरत, कारण की आलं थोडं नुसतं बसेल होतं तरी डोकं दुखायला लागलं. डोक्याने पण जाम केलं मित्रांनो. त्याच्यासाठीच जायचं होतं पण जायला काही जमलं नाही. आता उद्या बघू, उद्या जाऊ मग चेकअपला, चेकअप करून घेऊ नेमकं काय प्रॉब्लेम कळेल तरी, त्याच्यावर विलाज तरी करता येईल, आहे का नाही. त्या बघा मुलं आता ते निंगूरच्या खेळायची तयारी चालली मित्रांनो. त्या बघा विटा वगैरे गोळा केल्यात मुलींनी. त्या बघा तुम्हाला दिसत असेल तिकडे खेळत आहेत. तिकडं राम मंदिर आहे मित्रांनो. हे बघा आपली इथं गाडी इथं बसलोय. आता बघू किती वाजता निघू आपण घरी. तर मित्रांनो हे बघा तोंडावर पाणी बिणी मारलं, थोडं फ्रेश झालो, कारण की आता निघायचे, पप्पा आलेत घरात, तर जाऊ म्हटलं. आता सहा साडेसहा झाले, घरी जायला टाईम आहे, तर चला आपण निघू मित्रांनो. मित्रांनो घरी आलो मित्रांनो. घरी यायला बराच आठ वाजले मित्रांनो. आता ह्या बघा डोकं वगैरे फारच खाताना बसला अंगावर. आता तोंड हातपाय वगैरे धुतो मित्रांनो, जेवण वगैरे करतो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. भेटूया पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो.